लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या. येनगेवाडी येथे स्मशानभूमी अभावी मृतदेहावर अंत्यसंस्कार रस्त्याच्या कडेला. देवणी तालुक्यातील देवणी खुर्द ग्रुप ग्रामपंचायत येनगेवाडी येथे मातंग समाजाच्या स्मशानभूमीच्या जागेअभावी सोमवारी अठरा नोव्हेंबर रोजी सीनाबाई गुणवंतराव रणदिवे यांच्या मृतदेहावर नाईलाजाने रस्त्याच्या कडेला अंत्यसंस्कार करण्यात आल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. येनगेवाडी येथे मातंग समाजाच्या स्मशानभूमीसाठी जागा अद्यापही उपलब्ध होऊ न शकल्यामुळे सदरची घटना घडली. यावेळी नागरिकांनी तहसीलदार, मंडळ अधिकारी व तलाठी यांना संपर्क साधला असता मोबाईल not reachable असल्याने नागरिक व नातेवाईक संतप्त झाले होते. येनगेवाडी येथे मातंग समाजाला स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्या म्हणून येथील समाज बांधवांची मागणी तालुका प्रशासनाकडे प्रलंबित आहे. वेळीच प्रशासनाने दखल घेतली असती तर रस्त्याकडेला अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली नसती, असा संताप नागरिकांतून व्यक्त केला जात आहे. मातंग स्मशानभूमीसाठी जागा तात्काळ उपलब्ध नाही झाली तर यापुढील अंत्यसंस्कार देवणी तहसील आवारात करण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते अनिल कांबळे, उपसरपंच विठ्ठल शिंगडे, दिलीप सूर्यवंशी, दयानंद रणदिवे यांनी दिला आहे. देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.